ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अनधिकृत व धोकादायक होर्डिंग कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील ग्रामपंचायतींना नोटिसा. मुंबई येथे होर्डिंग कोसळल्याच्या घटनेनंतर शिरोळ तालुक्यात बेकायदेशीर व कायदेशीर असलेल्या होर्डिंगबाबत प्रशासन ॲक्शन मोडवर असून कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीत असणाऱ्या सत्तावीस गावातील ग्रामपंचायतींना पोलीस ठाण्याच्या वतीनं बेकायदेशीर होर्डिंग काढण्याबाबत पत्रव्यवहार करण्यात आला. त्यामुळे कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीत असणाऱ्या गावातील धोकादायक तसेच बेकायदेशीर होर्डिंग निघणार आहेत.
मुंबई येथे होर्डिंग कोसळलेल्या घटनेनंतर राज्यात धोकादायक तसेच बेकायदेशीर होर्डिंग काढण्याची मोहीम युद्ध पातळीवर सुरू आहे. शिरोळ तालुक्यातील जयसिंगपूर नगरपालिकेने ही बेकायदेशीर तसेच धोकादायक होर्डिंग काढण्याची मोहीम नुकतीच हाती घेतली आहे. याच पार्श्वभूमीवर आता कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या वतीनं हद्दीतील सत्तावीस गावातील ग्रामपंचायतींना अनधिकृत तसेच धोकादायक होर्डिंग काढण्याच्या सूचना देण्यात आल्याने सत्तावीस गावातील बेकायदेशीर तसेच धोकादायक होर्डिंग निघणार आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.